आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भारताच्या कारवाईत पाकिस्तानच्या अकरा सैनिकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्ताननं अखेर कबुलीनामा दिलेला आहे. तर पाकिस्तानी आर्मीचे सहा आणि एअरफोर्सचे पाच जवान मारले गेलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, सहा आणि सात मेच्या रात्री झालेल्या हल्ल्याबाबत पाकिस्ताननं आता कबुली दिलेली आहे. भारताच्या कारवाईत पाकिस्तानच्या अकरा सैनिकांचा मृत्यू झाला. ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्ताननं अखेर कबुलीनामा दिलाय. पाकिस्तानी आर्मीचे सहा आणि एअरफोर्सचे पाच जवान मारले गेलेत. सहा आणि सात मेच्या रात्री झालेल्या हल्ल्याबाबत पाकिस्ताननं आता कबुली दिली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये एकूण एकावन्न जण मारले गेल्याची माहिती, तर मारले गेलेल्या एकावन्न पैकी अकरा सैनिक असल्याची कबुली देण्यात आलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पाकड्यांनी अखेर कबुलीनामा दिलेला आहे. भारताच्या कारवाईत पाकिस्तानच्या अकरा सैनिकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. याच याची सुरुवात म्हणजेच भारत आणि पाक संघर्षाची सुरुवात पहलगाम मधून झाली होती. पहलगाममध्ये दहशतवादी भ्याड हल्ला पर्यटकांवर करण्यात आला होता, ज्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर पाकड्यांकडून सातत्यानं शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत होतं आणि भारतानं सुद्धा याला चोख प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर सात तारखेला मध्यरात्री भारताकडून ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं आणि भारताकडून जी दहशतवादी तळं आहेत त्यांना नऊ तळांना उद्ध्वस्त करण्यात आलं. त्यानंतर पाकड्यांकडून भारताच्या नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यात आलं आणि पाकडे सातत्यानं खोटं बोलत आले होते, मात्र आता अखेर पाकड्यांकडून कबुलीनामा देण्यात आला. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, भारताच्या कारवाईत पाकिस्तानच्या अकरा सैनिकांचा मृत्यू झाल्याचा कबुलीनामा आता पाकड्यांकडून देण्यात आलेला आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
पाकड्यांकडनं कबुलीनामा देण्यात आलेला आहे. जे सहा आणि सात मेच्या रात्री भारताकडनं प्रत्युत्तरादाखल जे हल्ले केले त्याच्यामध्ये एकूण अकरा सैनिक मारले गेले आहेत. त्याच्यापैकी सहा हे आर्मीचे आहेत आणि पाच एअरफोर्सचे सैनिक मारले गेल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे. आतापर्यंत पाकिस्तानकडनं त्यांचं काहीच नुकसान झालं नाही किंवा कुठलीही मानहानी झाली नाही, सैनिकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला नाही अशी अशी दरपोक्ती जी आहे ती पाकिस्तानकडनं केली जात होती.
जी
मात्र एकूण एकावन्न जण सहा आणि सात मेच्या हल्ल्यात गेले आणि त्याच्यामध्ये अकरा सैनिक आहेत, सहा आर्मीचे जवान आहेत आणि पाच जे आहेत ते एअरफोर्सचे आहेत.
जी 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 धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.